फडणवीस सरकार आता मराठ्यांच्या पाठीशी आहे तुम्ही ज्या फडणवीसांना विरोध करत होते ते फडणवीस आता पूर्णतः मराठ्यांच्या पाठीशी आहे आणि तुम्ही फडणवीसांच्या पाठीशी आता असं म्हणायचं का दादा काय असतं ज्यावेळेस त्यांनी चूक केली त्यावेळेस आम्ही बोललो ते काय आमचे शत्रू आहेत का वैरी आहेत का काय तुम्ही समाजाच्या लेकी राळींवरती इतका मोठा हल्ला घडून आणला प्राणघातक हल्ला केला शांत बसलेल्या लोकांना अंतर्वालीत प्राणघातक इतका भयंकर हल्ला केला की के रक्ताच्या थरड्यात पडलेल्या लोकांना घोटभर पाणी पाजायला सुद्धा कुणी नव्हतं मग ते आम्ही तसं बोललो त्यांना त्यावेळेस तुम्ही आम्ही बोलता समाजाचं वाटोळ करता बोलणारच ना पण आता ज्यावेळेस दिलं त्यावेळेस मराठा समाजावर असे संस्कार आहेत दिल्याच्या नंतर आपण देणाराचा सन्मान केला पाहिजे त्याच्या पाठीशी राहिला पाहिजे जेव्हा आपल्याला देत नाही त्याच्या पाठीशी राहून काय करणार ही समाजाची भूमिका असली पाहिजे तर समाज पुढे जातो आपले शिंदे साहेब पण एकनाथ शिंदे साहेब आणि साहेब पण ज्या दिवशी नाही करणार त्या दिवशी विरोधात जाणार आता e सकाळ आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नहीं, नाही जर टिकल नाही तर मराठा समाजाच्या बाजूने मंत्री मंत्री सरकार आपल्याला काय माहित कारण करणारे ते आहेत मायबाप ते प्रथम नागरिक ते पालकत्व त्यांच्याकडे म्हणून मागणी त्यांनाच करावी लागते सरकारला सोडणार नाही महाराष्ट्र फिरणं बंद मी समाजाच्या बाजूने राहणार नेत्यांच्या फित्याच्या बाजूने राहणार नाही मी काय त्यांच्याशी संबंध मेंटेन करायला आलेलो नाही